Good evening guys, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज संध्याकाळच्या वेळी आम्ही गेलो होतो, महिन्याभराचा जो किराणा असतो घरामधला तो भरण्यासाठी गेलो होतो. आणि साधारणपणे महिना दीड महिन्यापर्यंत जातो, कधी कधी 2 महिन्यांपर्यंत सुद्धा जातो. म्हणजे आपण घरामध्ये किती यूज करतोय, कधी कधी कमी दिवसांमध्ये संपतो तर कधी कधी थोडाफार जास्त जातो. आणि एखादी गोष्ट घरामध्ये जर संपली असेल तर ते आपण थोडीफार ॲडजस्ट करू शकतो, पण बऱ्याच गोष्टी संपल्या तर आपल्याला किराणा तो आहे जो भरावाच लागतो. आणि बऱ्याच काही अशा पण गोष्टी असतात की ज्या आपण व्यवस्थित साठवून ठेवल्या म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये वगैरे, तर त्या जास्त दिवस टिकूनसुद्धा राहतात, पण त्याची काळजीसुद्धा तेवढी घ्यावी लागते. जसं की म्हणजे डाळ वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी असतात, त्याला जाळी वगैरे लागू शकते किंवा शेंगदाणे वगैरे, पण त्या व्यवस्थित वाळवून वगैरे नीट उन्हामध्ये नीट करून जर नीट ठेवलं बरणीमध्ये भरून तर त्या जास्त दिवससुद्धा टिकतात. पण सोबत आपण जर किराणा आणायचा म्हटलं तर घरामधला समजा एक एक गोष्ट आणत राहिलं तर ते व्यवस्थित वाटत नाही आणि त्यामुळे आपल्या म्हणजे किराणामध्ये काय बचत किंवा किती आपण घरामध्ये आणलं किंवा काय साठवणूक आहे, कोणत्या प्रकार म्हणजे किती किराणा घरामध्ये शिल्लक आहे, हे काही व्यवस्थित म्हणजे नीट राहत नाही. त्यामुळे ज्या घरामध्ये गोष्टी संपल्यात किंवा किती क्वांटिटीमध्ये आणायच्यात याची जर आपण व्यवस्थित लिस्ट केली तर किराणासुद्धा घरामध्ये व्यवस्थित आणला जातो. आणि बऱ्याच काही गोष्टी ऑफरमध्ये सुद्धा असतात, पण त्या चांगल्या असायला पाहिजे, चांगल्या क्वालिटीच्या, तरच म्हणजे घेऊन उपयोग राहतो. आणि मग तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा किराणा कसा साठवावा किंवा कशा प्रकारच्या गोष्टी म्हणजे किराणामध्ये ज्या गोष्टी असतात त्या कशा खरेदी करायच्या त्या तुमच्यासोबत शेअर करावा आजचा ब्लॉग. आणि तुम्ही नक्कीच हा ब्लॉग शेवटपर्यंत स्किप न करता नक्कीच बघा. तुमच्यापैकी कोणी जरी नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले इथून मागचे सगळे ब्लॉग बघायला मिळतील. तर ते आणि मी संध्याकाळच्या वेळी गेलो होतो किराणा आणायला. आणि मेन म्हणजे काय असतं की आपण म्हणजे किराणा आणायला जातो तेव्हा काय घरामधला 100% किराणा जो असतो तो संपत कधीच नसतो, कारण की आपण लेडीज बऱ्याच गोष्टींमध्ये अगोदरच पूर्वतयारी करत असतो. तर थोडाफार घरामध्ये शिल्लक असतोच, पण थोड्याफार गोष्टी संपलेल्या असतात, पण त्या लागतात आपल्याला डेली यूजमध्ये, त्यामुळे त्या भराव्याच लागतात. अशा पण काही गोष्टी असतात. तर मी काय करते की म्हणजे नेहमीप्रमाणे जो महिन्याभराला <clears throat> म्हणजे महिन्याभरामध्ये कोणकोणत्या गोष्टी घरामध्ये लागतात, समजा नाश्त्याचे प्रकार किंवा कडधान्य असो किंवा पूजेचं साहित्याची वेगळी लिस्ट किंवा कडधान्य कोणती कोणती लागतात नेहमीच्या डेली यूजमध्ये जे म्हणजे डाळी वगैरे असतात ते तर वेगळीच लिस्ट आली, पण कडधान्य वेगळी, पूजेचं साहित्य किंवा ड्रायफ्रुट्समध्ये काय काय लागतं, मसाल्याचे पदार्थ म्हणजे लवंग मिरी वगैरे ती थोडेफार 7-8 नावं असतात अशा पद्धतीची, किंवा क्लिनिंग एजंट वगैरे असतात, पर्सनल केअरचे जे लिस्ट असते अशा पद्धतीची लिस्ट करायची आणि मग ती म्हणजे परमनंटच ठेवायची आपण नेहमी आपल्या एका डायरीमध्ये. आणि मग सोबत जे महिन्याभराचा आपण किराणा आणायला जातो ते म्हणजे जाण्याच्या वेळेस घरामध्ये आपण काय काय गोष्टी शिल्लक आहेत ह्या व्यवस्थित चेक करायच्या. म्हणजे समजा की 2 किलो किंवा 3 किलो डाळ घरामध्ये आपण नेहमी यूज करतो महिन्याला, तर त्याच्यापैकी समजा अर्धा अर्धा म्हणजे 2 किलोपैकी अर्धा किलो डाळ घरामध्ये शिल्लक असेल तर मग यावेळेस आपण आणताना 1.5 किलोच डाळ आणायची. अशा पद्धतीने म्हणजे खरेदी करायची. किंवा खोबरं किंवा खोबरं असेल, समजा आपल्याला नेहमी 2 किलो लागत असेल महिन्याला, तर 1 किलो घरामध्ये असेल आणि 1 किलो संपलं असेल तर मग आपण 1 किलोच आणायचं, कारण की खोबरं किंवा डाळी म्हणा ह्या गोष्टी खराब होणाऱ्या असतात, त्याला व्यवस्थित वाळवून उन्हामध्ये आणि नीट करून ठेवलं तर त्या व्यवस्थित राहतात. तशा पद्धतीने म्हणजे ज्या गोष्टी खराब होणार त्या लिमिटेड स्टॉकमध्ये आणायच्या असतात. आणि सोबत मग पूजेचं साहित्य वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या असतात घरामध्ये त्या अगोदर सगळे चेक करायचा की काय आहे, म्हणजे काय आहे घरामध्ये आणि काय नाही आणि ते किती क्वांटिटीमध्ये आहे अशा पद्धतीने. कारण की बऱ्याच अशा गोष्टी असतात ती घरामध्ये त्या डेली यूजमध्ये लागतातच आणि त्या लवकर संपतात बघा. अशा काही गोष्टी जिरे मोहरी असो, म्हणजे ह्या गोष्टी आमच्या घरामध्ये तर लवकरच संपतात. जिरे मोहरी, मीठ किंवा साखर वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी, तांदूळ, मग त्या जास्त क्वांटिटीमध्ये मी नेहमीप्रमाणे आणतेच. आणि मग बडीशेप असो किंवा डाळ जी असते वगैरे किंवा बिस्किट्स वगैरे ह्या गोष्टी जास्त काय आपण म्हणजे डेली यूजमध्ये खात नाहीत, म्हणजे बिस्किट्स किंवा ड्रायफ्रूट्स किंवा मसाल्याचे पदार्थ ह्या गोष्टी जास्त क्वांटिटीमध्ये आपण काही वापरत नाही, कधीतरी वापरण्यात येते आपल्याला स्वयंपाकामध्ये किंवा खाण्यामध्ये, तर त्या लिमिटेड स्टॉकमध्ये आणायच्या, कारण की त्या खराब होऊ शकतात. आणि नॉर्मली क्लिनिंग एजंट जे असतात ते सुद्धा म्हणजे जास्त दिवस राहू शकतात. सोप किंवा डिटर्जंट जे काही असतात, भांड्याचं जेल वगैरे अशा प्रकारच्या घासणी, अशा गोष्टी म्हणजे जास्त दिवस राहू पण शकतात. त्यामुळे ते एक्स्ट्रा असेल तर घरामध्ये तरी काही हरकत नाही आहे, पण पहिल्यांदा आपण घरामध्ये काय आहे ते चेक करायचं आणि मग त्याच्यानुसार बऱ्याच गोष्टी आणायच्या. आणि आणल्यानंतरसुद्धा म्हणजे जे डाळी किंवा पोहे वगैरे असेल किंवा रवा वगैरे अशा गोष्टी घरामध्ये थोड्या थोड्या शिल्लक असतात, तर आपण पहिल्यांदा किराणा आणतो, तो आणल्यानंतर लिस्ट सगळी चेक करायची, सगळं सामान काढून घ्यायचं, सगळी लिस्ट व्यवस्थित चेक करायची, म्हणजे काही चुकून वाकून एखादी गोष्ट राहिली तर त्या अगोदर आपण भरण्या अगोदर ती लिस्ट अगोदर चेक करून घ्यायची. आणि सोबत त्याच्यानंतर जे हे असतं घरामध्ये ज्या गोष्टी शिल्लक राहिलेल्या असतात डब्यामध्ये त्या अगोदर काढून घ्यायच्या एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये, आणि मग आपण नवीन आणलेली गोष्ट असते ती त्या डब्यामध्ये भरायची असते आणि मग त्याच्यानंतर अगोदरची गोष्ट त्याच्यावरती भरायची असते. कारण की काय होतं, एखादं साहित्य जर अगोदरचं असेल आणि त्याच्यावरतीच आपण जर आत्ताचं साहित्य टाकलं तर ते खालचं साहित्य तसंच बरेच दिवस राहतं आणि मग नेक्स्ट टाईम आपण काय करतो की त्याच्यावरतीच ते साहित्य भरत राहतो आणि मग खालची जी गोष्ट असते बरणीमध्ये रवा असो किंवा शेंगदाणा किंवा डाळी असो ती खराब होऊन जाते. त्यामुळे नवीन जर काही गोष्टी आणली असेल तर ती खाली ठेव, म्हणजे बरणीमध्ये सगळ्यात खाली भरायची आणि जे अगोदरची असते ती नंतर वर घ्यायची अशा पद्धतीने. आणि शेंगदाणे, खोबरं किंवा डाळी वगैरे असो हे आणल्यानंतर पहिल्यांदा चाळून घ्यायचं व्यवस्थित आणि मग त्याच्यानंतर मग ते उन्हामध्ये वाळवून, म्हणजे उन्हाळा असेल तर काही हरकत नाही आहे, कधी कधी डाळी शेंगदाणे म्हणजे चांगले असतात, पण पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात बघा खराब निघतात, जाळ्या लागतात. त्यामुळे त्या व्यवस्थित चाळून आणि उन्हामध्ये वाळवल्या तर त्या छान टिकतात, महिना 2 महिने आरामात टिकतात बघा अशा पद्धतीने. आणि मग त्या व्यवस्थित आपण जर बरणीमध्ये भरून ठेवल्या, कलेक्ट करून ठेवल्या तर त्या व्यवस्थित टिकतात सुद्धा. सोबत मग ते लिस्ट जर आपण चेक वगैरे केली तर काय काय राहिले काय काय नाही हे सुद्धा आपल्या लक्षात येतं. पण त्याचसोबत तांदूळ, साखर किंवा तेल असतं हे आपल्याला डेली यूजमध्ये लागतंच आणि जास्त क्वांटिटीमध्ये लागतं, त्यामुळे त्या गोष्टी आपण एकदम जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायच्या जेणेकरून त्या होलसेलमध्ये मिळून जातात आणि सोबत त्या व्यवस्थित निवडून साठवून ठेवल्या एका ठिकाणी मोठ्या भांड्यामध्ये तर त्या व्यवस्थितसुद्धा टिकतात, कारण की ते आपल्याला डेली यूजमध्ये लागतात आणि त्या थोड्याफार क्वांटिटीमध्ये आणून जमत नाही, त्यामुळे त्या होलसेल दरामध्ये भेटून जातात. त्यामुळे सुद्धा आपली थोडीफार पैशांची बचत होते. सोबत काही ऑफरमधल्या क्लिनिंग एजंट वगैरे असतात ते सुद्धा आपण यूज केलं तर मला वाटते की चांगलं वाटेल, म्हणजे थोडेफार पैशांची बचत होईल. सोबत सगळं किराणाचं साहित्य घरामध्ये जे लावून झाले त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी ज्या त्या ठिकाणी ठेवून दिल्या तर त्यातलं राहिलेलं साहित्य एका ठिकाणीच ठेवायचं, जेणेकरून ते आपल्याला समजा घरामध्ये संपलं तर ते लगेच आपल्याला एकाच ठिकाणी मिळून जाईल अशा पद्धतीने. आणि मी तर म्हणजे घरामध्ये एक ड्रॉवर केलेला आहे, त्याच्यामध्येच किराणा ठेवून देते. आणि म्हणजे पहिल्यांदा त्याला जे पहिल्या महिन्यातलं जे साहित्य असतं थोडंफार राहिलेलं ते काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ओल्या कापडाने वगैरे व्यवस्थित पुसून घ्यायचं, ड्रॉवर छान सुकवून घ्यायचं आणि मग सगळं साहित्य क्लिनिंग एजंटसोबत एका साईडला किराणा अशा पद्धतीने सगळी मांडणी करून घ्यायची, जेणेकरून घरात काही संपलं तर ते आपल्याला लगेच एका ठिकाणी अवेलेबल असेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं. आणि बऱ्याच गोष्टी असतात ते आपल्याला म्हणजे जास्त लागत नाहीत आणि काही गोष्टी अशा पण असतात की ते आपल्याला सारख्या सारख्या लागत असतात, अशा पण असतात. मग त्या जास्त क्वांटिटीमध्ये मी भरते नेहमीप्रमाणे आणि मग व्यवस्थित लावलं तर ते दिसायला चांगलं दिसतं आणि क्लीन करून जर लावलं तर ते तिथे खराबी होत नाही. अशा पद्धतीने सगळं साहित्य किराणाचं मी साठवून ठेवते. सोबत पैशांची सुद्धा थोडीफार बचत होते, कारण की नेहमीप्रमाणे आपण थोड्याफार गोष्टी ऑफरमधल्या घेतो पण त्या चांगल्या क्वालिटीच्या असाव्यात असं मला वाटतं. सोबत ज्या गोष्टी घरामध्ये शिल्लक आहेत तर त्याची क्वांटिटी थोडीफार कमी करावी अशा पद्धतीने आणि स्वच्छ निवडून साठवून जर किराणा ठेवला तर आपली योग्य अशी बचत पैशांची होईल असं मला वाटतं. सोबत मग सगळं साहित्य लावून झालं आणि हे सगळं किराणाचं साहित्य मी काल संध्याकाळी आणलं होतं, तर दुसऱ्या दिवशी लावून झालं, कारण की याच्यासाठी वेळ द्यावा लागतो. व्यवस्थित ते लावून झालं तर ते जास्त दिवस टिकतं. आणि मग सगळं किराण्याचं साहित्य लावून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळी मग मी स्वयंपाक करायला घेतला होता. तर आज जेवणामध्ये म्हणजे पहिल्यांदा आज मसाले भात लावायचा होता. म्हणजे आधी सुरुवात मी भातापासूनच करते, तर आज मसाले भात लावला होता. तर बऱ्याच गोष्टी असतात की म्हणजे स्वयंपाकामध्ये आपल्याला दिसायला जरी वाटत असेल की पटकन होईल 5 ते 10 मिनिटात, पण त्याच्यासाठी वेळ द्यावाच लागतो थोडंफार, कारण की अगोदर जरी पूर्वतयारी करून ठेवली तर फोडणीसाठी वगैरे वेळ हा लागतो. मग लगेचच सगळा जो स्वयंपाक होता, मसाले भात, भाजी, भाकरी वगैरे संध्याकाळच्या वेळेस, ते सगळं पटापट आवरून घेतलं. आणि सध्या काय झालं की उन्हाळा असल्यामुळे ना किचनमध्ये सुद्धा खूप गरमी वाढली. स्वयंपाक आवरून घेतला संध्याकाळच्या वेळेचा आणि मग त्याच्यानंतर नेमका म्हणजे त्यांनी थोडाफार भाजीपाला आणला होता, कारण की काय आठवडेभराचा जो आमच्या गावचा बाजार असतो त्या म्हणजे ह्या वेळेस काय आणणं झालं नाही, थोडंसं काम असल्यामुळे. मग संध्याकाळच्या वेळी यांना थोडेफार गोष्टी आणायला लावल्या होत्या ज्या की घरामध्ये शिल्लक नव्हत्या त्या. आणि अशाच पद्धतीने भाजीपाला सुद्धा कसा कलेक्ट करायचा किंवा तो कसा ठेवायचा याचा स्पेशल ब्लॉगसुद्धा मी तुम्हाला नक्कीच एखाद्या दिवशी दाखवेलच. मग कोथिंबीर वगैरे आणली होती आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे कोथिंबीरचे रेटसुद्धा वाढलेले आहेत बघा, त्यामुळे ती आणली की व्यवस्थित निवडून साठवून फ्रीजमध्ये ठेवली तर ती लागतेच, कारण की कोथिंबीरशिवाय कोणतीच भाजी म्हणजे चांगली होत नाही असं मला तरी वाटतं. आणि आमच्या घरामध्ये प्रत्येक भाजीमध्ये कोथिंबीर खूप लागते, सगळ्यांनाच लगेच ओळखतात कोथिंबीर म्हणजे भाजीमध्ये कोथिंबीर टाकली आहे का नाही, लागतेच नेहमीप्रमाणे. त्यामुळे थोडी थोडी का होईना भाजीमध्ये टाकावीच लागते. सध्या उन्हाळ्यामध्ये रेट वाढलेत पण नंतर कमी होतील. मग लगेच कोथिंबीर किंवा काही भाज्या किंवा यांना उद्या टिफिन द्यायचा आहे तर काही निवडायचं किंवा गोष्टी असतात ज्या नीट करायच्या त्या व्यवस्थित निवडून ठेवल्या तर सकाळची सुद्धा आपली घाई गडबड होत नाही. त्यामुळे संध्याकाळीच मी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आपण निवांत बसतो सगळे म्हणजे येईपर्यंत जेवायला, तेव्हाच या गोष्टी सगळ्या निवडून व्यवस्थित ठेवते, कारण की त्या आणल्या तशाच आणि आपण ते तशाच ठेवल्या घरामध्ये, आपण म्हटलं दुसऱ्या दिवशी बघूयात तर काय होते, सध्या उन्हाळ्यामुळे भाजीपाला बाहेर राहिला तर एकदम खराब होऊन जातो, म्हणजे तो घेण्यासारखा सुद्धा लायक नसतो, एवढा खराब होऊन जातो. त्यामुळे आणल्या त्या दिवशी संध्याकाळी निवडून ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं फ्रीजमध्ये टिकून, सोबत आपला भाजीपालासुद्धा खराब होत नाही. आणि येताना आम्ही शेंगदाणेसुद्धा आणले होते काल, तर ते व्यवस्थित निवडून ठेवले. आणि अशा थोड्या थोड्या ज्या गोष्टी असतात, डाळ किंवा बडीशेप किंवा शेंगदाणे अशा गोष्टी ज्या असतात खराब म्हणजे त्या निवडून ठेवाव्या लागतात, त्या थोड्या थोड्या मी रोज एक एक पदार्थ करून त्या निवडून ठेवतेच. त्यातले खराब शेंगदाणे साईडला काढून म्हणजे दुसऱ्या दिवशी जेणेकरून आपल्याला ते उन्हामध्ये वाळवता येतील आणि मग नेहमीप्रमाणे डब्यामध्ये भरून ठेवता येईल. अशा पद्धतीने काही जणी बघा रवा वगैरे भाजून घेतात घरामध्ये, ते सुद्धा छान राहतं बरणीमध्ये, त्याला आळ्या वगैरे होत नाहीत. तशाच पद्धतीने शेंगदाणे मी सुद्धा शेंगदाणे थोडेसे भाजून एका बरणीमध्ये कूट करून ठेवते शेंगदाण्याचा, आणि अख्खे शेंगदाणे आपल्या नेहमीच्या पातळ भाजीला लागतात तशा पद्धतीने करून ठेवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला कुटाची भाजी किंवा सुकी भाजीला एखादा कूट टाकायचा असेल शेंगदाण्याचा तर तो लगेच अवेलेबल असेल.
अशा पद्धतीने सगळी तयारी करून ठेवते अगोदरच किचनमध्ये. तर चला, अशा पद्धतीने माझं किराणाचं जे साठवणूक सोबत भाजीपाल्याची ते तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला म्हणजे किराणामध्ये किराणा कसा साठवायचा, किती क्वांटिटीमध्ये खरेदी करायचा आणि तो कसा व्यवस्थित नीट ठेवायचा हे तुम्हाला सांगितले. सोबत भाजीपाल्याचं सुद्धा थोडंफार सांगितले. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात अशाच काही नवीन इंटरेस्टिंग गोष्टीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नक्कीच आपला चॅनल बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो, बाय.